मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, कालच्या व्हिडिओत मी एक अंदाज वर्तवला होता आणि माझा तो अंदाज आज खरंच खरा होताना मला दिसतोय. मी कालच्या व्हिडिओत म्हटलं होतं की जरांगे पाटील ज्या प्रकारे सुरेश धसांना टार्गेट करतायत, धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांच्यामध्ये काय चर्चा झाली, कुठल्या मुद्द्यावर झाली हे माहीत नसताना सुद्धा त्यांना ज्या प्रकारे विश्वासघाती सिद्ध करण्याचा प्रयत्न जरांगे पाटील करतायत आणि ज्या प्रकारचं राजकारण ते खेळताना आपल्याला दिसत आहे, त्यावरून मी एक अंदाज वर्तवला होता की जरांगे पाटील यांच्याकडं हे राजकारण खेळण्याची कुवत नाहीच आहे आणि एवढी जे राजकारणाची जी एक रणनीती असते ती आखण्याची बुद्धी ही जरांगे पाटलांकडे नाही आहे. त्यांना कोणीतरी वरतून एक नेता, एक धुरंधर नेता ज्याला रणनीती कशी आखली जाते आणि वर्षानुवर्ष जो अशा प्रकारचं राजकारण खेळतोय अशा नेत्याचं मार्गदर्शन जरांगे पाटील यांना भेटलेलं आहे आणि त्याच्या मार्गदर्शनातच जरांगे पाटील हे सुरेश धस यांच्या इमेजला टार्गेट करतायत आणि कुठं ना कुठं सुरेश धस यांना साईडलाईन करण्याचा प्रयत्न हा त्यांच्याद्वारे सुरू झालेला आहे. आणि त्या नेत्याचं नाव म्हणून मी शरद पवारांचं नाव एकदम स्पष्टपणे घेतलेलं होतं आणि मित्रांनो आज माझा तो अंदाजा पूर्णपणे खरा मला ठरताना दिसतोय. कारण काल Supriya Sule आणि काल मस्साजोगला पोहोचल्या आणि त्यावरून एक स्पष्ट शरद पवारांनी केलेलं आहे की त्यांची पुढची रणनीती किंवा त्यांच्या नाटकाचा पुढचा प्रयोग हा मस्साजोग असणार आहे. म्हणजे त्या नाटकाचा सेंटर जो आहे तो आता मस्साजोग असणार आहे. कारण अनेक घटना ह्या एकामागून एक घडत आहेत. जर आपण एक एक घटना बघितली तर त्या एका घटनेवरून आपल्याला राजकारण समजणार नाही. ज्या चार पाच घटना घडल्या आहेत ना मित्रांनो, जर त्याला डॉट त्याचे कनेक्ट केले तर पूर्णपणे या पूर्ण नाटकात Sharad Pawar हा एकच किरदार मला उभरताना दिसतोय. कारण मित्रांनो सगळ्यात पहिली गोष्ट, मीडियामध्ये हळूहळू करून असा नरेटिव्ह बिल्ड केला जातोय की एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात काहीतरी बरोबर चालू नाहीये. मंत्रालयामध्ये खटपट सुरू आहे, काय आमदारांची सुरक्षा काढून काढून घेतली यावरून खटपट सुरू आहे आणि कुठे ना कुठे सरकार ही योग्यपणे चालत नाही आहे आणि ही सरकार टिकणार नाही अशा प्रकारचे सुद्धा एक प्रकारे नरेटिव्ह बिल्ड करण्याचा प्रयत्न लिबरल, सेक्युलरवादी आणि Sharad Pawar ज्यांना प्रेमी आहेत ते लोक बिल्ड करताना दिसत आहेत. आणि हे सर्व काही Sharad Pawar यांच्या म्हणण्यावरून होत असेल, ह्याला काही पुरावा देता येणार नाही, पण वर्षानुवर्ष Sharad Pawar हे करत आलेत याच्यात सुद्धा काही दुमत नाही आहे. आणि दुसरी घटना म्हणजे ज्या प्रकारे धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांची भेट झाली, त्यात चर्चा काय झाली, कुठल्या मुद्द्यावर झाली हे काहीही माहीत नसताना जरांगे पाटील यांनी एक प्रकारे आपणच मराठा समाजाचे एकमात्र नेते आहोत हे सिद्ध करण्यासाठी आणि कुठे ना कुठे मागच्या एक दोन महिन्यात सुरेश धसांनी ज्या प्रकारे जरांगे पाटलांना टेक ओव्हर केलंय आणि आपल्या भवितव्याची चिंता होत असताना सुरेश धसांची इमेजला टार्गेट करणं आणि त्यांना कुठे ना कुठं मराठा समाजासोबत विश्वासघात केल्याचे आरोप लावणं ही दुसरी घटना. आणि तिसरी घटना म्हणजे शरद पवारांनी अचानक आपल्या पक्षाची, पदाधिकाऱ्यांची, कार्यकर्त्यांची एकूणच एक बैठक बोलावली.
आता या बैठकीत पक्ष, आपला जो पक्ष आहे, जो दहा आमदाराचा पक्ष राहिला आहे, त्या पक्षाचं भवितव्य काय आणि आपण येणाऱ्या काळात कशा प्रकारचे नरेटिव्ह बिल्ड करणार आहोत किंवा जनतेमध्ये काय मुद्दा घेऊन जाणार आहोत, या सरकारच्या विरोधात कुठला मुद्दा आपण उचलायला पाहिजे, अशा प्रकारची चर्चा करण्यासाठीच शरद पवारांनी ही बैठक बोलावलेली आहे. आणि मला वाटतं शरद पवारांनी हा मुद्दा ठरवलेला आहे की आपण जरांगे पाटलांना पुन्हा एकदा आपल्या बाजूला घेणार आहोत आणि लोकसभेनंतर त्यांना कुठेतरी आपण साईडलाईन केलं आणि त्याचं नुकसान आपल्याला विधानसभेत सहन करावं लागलं. आणि आता पुन्हा एकदा सरकारला अस्थिर करण्यासाठी किंवा मी सत्तेत नाही तर समोरचा जो सत्तेत आहे तो सुद्धा सरकार पूर्णपणे स्थिर सरकार चालवू नये याचे प्रयत्न हे Sharad Pawar पूर्वीसुद्धा करत आलेत आणि हीच टॅक्टिक्स पुन्हा एकदा Sharad Pawar अपनवत आहेत अशा प्रकारची लक्षणं मला आता दिसू लागली आहेत. कारण मित्रांनो, एन डी एत सामील होण्याचा प्रयत्न शरद पवारांनी भरपूर केला आहे. अमित शहांची भेट घेतली, नरेंद्र मोदी यांची सुद्धा भेट घेतली आणि ज्या प्रकारचं एक ऑफर त्यांनी दिली आहे की एन डी एमध्ये ते यायला सामील आहेत, पण अशी एक खबर आहे की Supriya Sule यांना मंत्रिमंडळात घ्यावं अशा प्रकारची अट शरद पवारांनी ठेवली आहे. पण नरेंद्र मोदी आणि अमित शहा हे करण्यासाठी बिलकुल तयार नाही आहेत. सरकारमध्ये या, मंत्रीसुद्धा एखाद्या व्यक्तीला बनवू, पण Supriya Sule यांना मंत्रिमंडळात घेण्यात पूर्णपणे अमित शहांनी नकार दिलाय अशा प्रकारची बातमी आहे. त्यामुळे शरद पवारांना कळत नाहीये की आपल्या भवितव्याचं काय, आपल्या राजकारणाचं आता भविष्य काय आहे. कारण राहुल गांधीच्या खाली त्यांना भविष्य दिसत नाहीये, कारण त्यामुळेच राहुल गांधीच्या नेतृत्वाला त्यांनी डायरेक्टली दिल्लीत असो किंवा इंडिया अलायन्समध्ये असो डायरेक्टली चॅलेंज केलेलं आहे. ममता बॅनर्जीला सुद्धा सपोर्ट द्यायला ते तयार आहेत. त्यामुळे राहुल गांधींवर आता शरद पवारांचा विश्वास राहिलेला नाहीये. आणि दुसऱ्या बाजूला अमित शहा, नरेंद्र मोदी आपल्या मुलीला सेटल करण्यासाठी तयार नाही आहेत, सेटल करून घेण्यासाठी तयार नाही आहेत. त्यामुळं मग आपलं जर भविष्य सेट होत नसेल, मग जे फडणवीस आज मुख्यमंत्री झालेत, जे परम शत्रू आहेत शरद पवारांचे, त्या शत्रूला सुद्धा मी योग्य प्रकारे सरकारची जी गोड फळं आहेत ती सुद्धा खाऊ देणार नाही किंवा सरकारचं काम योग्यरित्या चालू देणार नाही, अशा प्रकारचा निश्चय मला वाटतं शरद पवारांनी आता केलेला आहे. त्यामुळं जेवढे आंदोलक मागच्या काही महिन्यात शरद पवारांनी जमा केलेले होते ते पुन्हा एकदा केशातून काढण्याचा निर्णय शरद पवारांनी केलेला दिसतोय. आणि त्यामुळंच Supriya Sule या मस्साजोगमध्ये गेलेल्या होत्या आणि सोबतच आपल्यासोबत एक सपोर्टिंग ॲक्टरसुद्धा घेऊन गेलेल्या होत्या, जसे जितेंद्र आव्हाड झाले, संदीप क्षीरसागर झाले, बजरंग सोनवणे झाले, असे लीडिंग ॲक्टर आणि स्वतः Supriya Sule एक सपोर्टिंग ॲक्टर आणि त्यावर जो मेन लीड आहेत ते Manoj Jarange Patil आहेत. म्हणून आश्चर्य वाटून घेऊ नका जर येणाऱ्या दिवसात जर सुरेश धस यांच्या विरोधात काहीतरी राष्ट्रवादी काँग्रेसनं मोर्चे बांधणी करायला सुरू केली किंवा रस्त्यावर उतरले, जरांगे पाटलांनी उपोषणच करायला सुरू केलं तर आश्चर्यचकित होऊ नका. हे एक लाँग टर्म प्लॅन शरद पवारांचा असू शकतं.
कारण शरद पवारांची ही जुनी खेळी आहे की जर आपल्याला राजकारण साध्य करता येत नसेल तर काही ना काही करून मीडियामध्ये राहावं, आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना बिझी ठेवावं, काहीतरी मुद्दा द्यायचा. जसा ई व्ही एम हॅक झालाय हा मुद्दा सुरुवातीला दिला, पण जास्त दिवस तो टिकला नाही. आता परत एकदा मराठा आंदोलनाकडं आपली एक नाव जी आहे ती मोडण्याचा निर्णय मला वाटतं शरद पवारांनी घेतलेला आहे आणि त्याचा एक प्रकारे जहाज चालवण्याचा जो एक पायलट असतोय, जो नेव्ही कमांडर असतो, तो पुन्हा एकदा Manoj Jarange Patil यांना अपॉइंट शरद पवारांनी केलेलं दिसतंय. आता पाहूयात भविष्यात काय होतंय आणि कशा प्रकारचे निर्णय आणि कशा प्रकारच्या नवीन नवीन खेळी त्याच नाटकात फक्त किरदार बदलून Sharad Pawar कशा प्रकारे आपल्या समोर आणतायत आणि लोक यावेळी सुद्धा शरद पवारांच्या खेळीत फसतात का हे सुद्धा बघण्यासारखं आहे. असंच मित्रांनो, तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.